I love Muhammad. कानपूरच्या एका छोट्या गल्लीत लावलेला हा बॅनर आणि त्यामुळे सुरू झालेली ही चळवळ काही दिवसात भारतभर वाऱ्यासारखी पसरली आणि अगदी महाराष्ट्रातल्या लातूर, पुणे या शहरातही I love मुहम्मदचे बॅनर दिसू लागले. ही चळवळ नेमकी काय आहे, ही चळवळ नेमकी कशी सुरू झाली आणि देशभरात तिचे काय पडसाद उमटले, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Digital Ranshing. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा दिवस होता. उत्तर प्रदेशातील कानपूर शहरात मुस्लिम समाजासाठी खास असा Barawafat, ज्याला Eid-e-Milad म्हणतात, तो सण साजरा केला जात होता. हा पैगंबर मुहम्मद यांच्या जन्मदिनाचा सण आहे. तो सण मुस्लिम समाजात मोठ्या श्रद्धेनं आणि उत्साहानं साजरा केला जातो. हा सण साजरा करण्यासाठी शहरात मोठी मिरवणूक काढली गेली होती. रस्त्यांवर हजारो लोक जमले होते. हातात हिरवे झेंडे घेऊन लोक उत्साहात इस्लामी नारे देत होते. मिठाई वाटली जात होती. सगळीकडे उत्सवाचे वातावरण होते. पण त्या मिरवणुकीत यावर्षी काहीतरी नवीन बघायला मिळालं. तरुणांच्या हातात बॅनर होते. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं, I love Muhammad. या तीन अक्षरापासून लोकांमध्ये क्युरॉसिटी निर्माण होत होती. नेमका फक्त श्रद्धेसाठी लिहिलेला हा स्लोगन आहे की यामध्ये आणखी काही आहे? कानपूरमधल्या एका छोट्या गल्लीत सुरू झालेली ही चळवळ अगदी वाऱ्यासारखी पसरली. लखनौ, अलीगड, भोपाल, दिल्ली अशा अनेक शहरांमध्ये लोकांनी I love मुहम्मदचे बॅनर घेऊन मिरवणुका काढायला सुरुवात केली. हळूहळू ही लाट महाराष्ट्रापर्यंतही पोहोचली. मुंबई, पुणे, मालेगाव, औरंगाबाद या ठिकाणचा मुस्लिम समुदाय या चळवळीत सहभागी झाला. सोशल मीडियावर अनेक लोकांनी आपले फोटो शेअर करत ही चळवळ पसरवली. हॅशटॅग I love Muhammad असे हॅशटॅग ट्रेंड होऊ लागले. पण जशी ही घोषणा मोठ्या प्रमाणात पसरू लागली तसा तसा विरोधही वाढू लागला. काही हिंदू संघटनांनी असा आरोप केला की अशा प्रकारच्या घोषणांनी इतर धर्मियांच्या भावना चिथावल्या जात आहेत. त्यांनी प्रत्युत्तर म्हणून I love Ram, I love Mahadev असे बॅनर्स दाखवायला सुरुवात केली. या विरोधात देशातील अनेक ठिकाणी निदर्शनही झाली. सोशल मीडियावरून या विषयाची आगीसारखी चर्चा पसरली. चुकीच्या सोशल मीडिया पोस्ट केल्या गेल्या, अफवा पसरवल्या गेल्या, चुकीची माहिती देणारे व्हिडिओ शेअर करण्यात आले. त्यामुळे ताणतणाव अधिकच वाढला. याचा परिणाम म्हणून अनेक ठिकठिकाणी दगडफेक झाली. चळवळीला हिंसक वळण आलं आणि पोलीस कारवाईपर्यंत परिस्थिती पोहोचली. पोलिसांनी अनेक ठिकाणी असे बॅनर्स जप्त केले तर काही ठिकाणी आयोजकांवर गुन्हे दाखल केले. काही शहरात परवानगीशिवाय पोस्टर्स लावणाऱ्यांना अटक करण्यात आली. परंतु ही चळवळ अचानक कशी सुरू झाली? तर काही जाणकारांचं असं मत आहे, खरं तर इस्लामी जगात पैगंबरांविषयीचं प्रेम व्यक्त करणं ही काही नवीन गोष्ट नाही.
पाकिस्तान, बांगलादेश, तुर्कस्तान, मध्य पूर्वेतील अनेक देशात यापूर्वी अशा मोहिमा झालेल्या आहेत. भारतात मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणावर पहिल्यांदाच अशा प्रकारची चळवळ दिसली. तर काही जाणकारांचं असं मत येतंय की या मोहिमेपाठीमागं काही राजकीय डाव असू शकतात, कारण काही राजकीय पक्षांनी या घोषणेला पाठिंबा दिलाय. त्यामुळे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मोहिमेचा उपयोग मतं खेचण्यासाठी होत असल्याचे आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. या चळवळीचे पडसाद फक्त भारतापुरते मर्यादित राहिलेले नाहीत. B B C, A I Jazeera, New York Times यासारख्या आंतरराष्ट्रीय मीडियाने यावर रिपोर्ट्सही केलेले आहेत. परदेशातल्या भारतीय मुस्लिमांनी सोशल मीडियावर पाठिंबा दिलाय. काहींनी मात्र चिंता व्यक्त केली आहे की भारतासारख्या बहुसांस्कृतिक देशात अशा मोहिमा तणाव वाढवू शकतात. खरं तर जगभरात भारताची ओळखच सर्वधर्मीय देश म्हणून आहे. अशातच आपापल्या धर्माचा पुरस्कार करणे हे भारतात एवढ्या मोठ्या प्रमाणात गदारोळ माजवू शकते. यामुळे भारतातल्या सांप्रदायिकतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आता भारतीय मीडियामध्ये या विषयावर मोठ्या प्रमाणावर डिबेट सुरू आहेत की I Love Muhammad या चळवळीमागे नेमकी श्रद्धेची भावना आहे की यामागे काही राजकीय डावपेच आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.